रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत श्री मोरेश्वर मोरगावचा गणपतीची कथा आणि इतिहास. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मोरेश्वराचे मंदिर म्हणजे एक प्रशस्त गडीच आहे. मंदिर काळ्या दगडापासून तयार करण्यात आलेले आहे असन ते बहिमानी काळात बांधले गेलेले आहे. गावच्या मध्यभागी असलेल्या या देवळाला चारही बाजूनी मनोरे आहेत. मोगल काळात देवळावर आक्रमण होऊ नये म्हणून देवळाला मशिदीसारखा आकार दिला होता. देवळाच्या बाजूने पन्नास फूट उंचीची संरक्षक भिंत बांधण्यात आली. गाभाऱ्यातील मयुरेश्वराची मूर्ती बैठी, डाव्या सोंडीची, पूर्वाभिमुख आणि अत्यंत आकर्षक अशी आहे. मूर्तीच्या डोळ्यात व बेंबीत हिरे बसवलेले आहेत. मूर्तीच्या डाव्या व उजव्या बाजूस रिद्धी सिद्धीच्या पितळी मूर्ती असून पुढे मूषक व मयूर आहेत. या क्षेत्राचा आकार मोरासारखा आहे. इथे मोर विपुल प्रमाणात आढळतात व इथला गणपती प्रथम अवतीर्ण झाला तो मोरावर आरूढ होऊनच. या क्षेत्राला स्वानंदपुरी असेही नाव आहे. इथल्या गणपतीचे नाव स्वानंद देश असे असल्यामुळे लोकात हे नाव रूढ झाले. पुरातन काळाची गोष्ट आहे. मिथिला देशात सिंधू नावाचा एक दैत्य निर्माण झाला व तो बलदंडही ठरला. त्याने साऱ्या देवांना त्रस्त केले होते. मग सर्व देव गणेशाला शरण गेले. गणेशाने सुवर्ण मयुरावर स्वार होऊन सिंधूला गाठले व त्याला ठार केले. परत फिरताना सिंधूचा सेनापती कमलासूर गणेशाला आडवा आला. गणेशाने एकाच घावात त्याचा शिरच्छेद केला. त्याचे मस्तक तिथून जे उडाले ते मोरगावी येऊन पडले. गणपतीने मग त्या शिराचे आसन करून मोरगावात ठाण मांडले. मोरगावात शिरल्यावर प्रथम इस्लामी पद्धतीची एक दगडी तट दिसतो. त्याच्या चार कोपऱ्यांवर चार मिनार उभारलेले आहेत. या तटाच्या आत गणपतीचे मंदिर आहे. त्याच्या पुढच्या नगरखान्यात एक भला मोठा उंदीर देवाकडे तोंड करून बसलेला आहे. तिथे चार दीपमाळ व एक जयस्तंभही आहे. तिथून काही पायऱ्या चढून मंदिराच्या आवारात प्रवेश करावा लागतो. मंदिरातील मयुरेश्वराची मूर्ती स्थूल स्वरूपाची आहे. तिच्या भालस्थानी, नेत्रस्थानी व नाभिस्थानी हिरे जडवलेले आहे. मूर्तीची सोंड डावीकडे वळलेली आहे. मूर्ती सिंदूर चर्चित आहे. मूर्तीच्या दोन्ही अंगी सिद्धी व बुद्धी यांच्या चलधातू मूर्ती आहेत. मूर्तीच्या पुढ्यात पाषाणाचे मूषक व मयूर बसवलेले आहे. इथे नित्य यात्रा चालू असते. भाविक गणेश भक्त येथे देवाला पूजा व नैवेद्य करतात. हा गणपती नवसालाही पावतो. गणेश योगींद्र आणि मोरया गोसावी या दोन महान गणेश भक्तांच्या वास्तव्यामुळे मोरगावला क्षेत्राचे पावित्र्य लाभले व कर्रा नदीच्या सानिध्यामुळे तीर्थरूपत्व प्राप्त झाले. अशा प्रकारे मोरगावचा मोरेश्वर गणपतीची कथा आपल्याला ऐकायला मिळते. धन्यवाद.